जो सगळ्या सोयऱ्यांच्या बाजूने बोलन, मराठा आणि कुणबी एकच जी आर काढील, त्याला मराठी मदत करा, पाडून टाका, पुढच्या ताकद दाखवा. मग तो कोणत्या पक्षाचा असो, मी पक्ष सांगणार नाही, मी कुठेही प्रचाराला येणार नाही. जर यांनी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी नाही दिली नाही दिली विधानसभेला आत्तापासूनच तयारी करायची, आत्तापासूनच आजपासूनच तयारी करायची. त्र्याण्णव मतदारसंघावर मराठ्यांचं वर्चस्व आहे, फक्त मराठ्यांचं, कोणाचंच मतदान नाही पडलं तरी बी, कोणाचंच म्हणतोय मी तुम्हाला, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी ब्याण्णव ते त्र्याण्णव मतदारसंघ असे आहेत की मी कमी पडत नाही, तुम काय व्हायचं ते होते, यांना काय करायचं करू दे. पण हे असं एवढ्याच्या जीवावर जर लढायचं म्हणलं तर आपला कार्यक्रम लागल उलटा सुलटा. त्यांनी केली पाहिजे, नेता सोडायचा नाही, पक्ष सोडायचा नाही. कस काय मोठं होणार आहे तुम्ही? तुम्ही मोठा होणार कसे? अरे ज्यांनी समजून घेतलं ते छोटे छोटे गेले बी केंद्रापर्यंत लागले नोकऱ्याला. तुम्ही एवढे मोठ्या बलाढ्य असून तुमचं तुम्हाला सूचना आणखी तुम्हाला किती दिवस यांच्या पंक्ती वाढायच्यात आणखीन राजकारणाच्या? तो उभा केला की तो पडन, तो निवडून येईन, पडून देईन, मरून देईन तिकडे त्यांना, जाऊन देईन नदीत एखाद्या. तुला काय करायचं? आपली ताकद तर दिसेल ना किती आहे ती, ताकद तर दाखवा ना. आणखीन त्यांचंच पातवडी देत, आणखीन बी त्यांचीच पातवडी देत. म्हणजे अधिकारी तुमचं पोरग, आरक्षण तुम्हाला पाहिजे, केशी तुमच्यावर झाल्या नाही पाहिजे, तुमच्या कापसाला भाव पाहिजे, तुमच्या ऊसाला भाव पाहिजे, तुम्हाला सोयाबीन कांदे द्राक्षे विकले पाहिजे, भाव पाहिजे. हे ठराविक जे आहेत ना, हे काही बगल बच्चे हे म्हणणार अपक्ष जर दिला ना तो आपोआप निवडून येतो, ह्यो पडतो, तो येणार, ते म्हणतो तो आपोआप निवडून येणार आहे, ह्यो पडणार. तुम्हाला कवर यांचा विचार करायचा आहे राजकारण्यांचा? हा, आरक्षण पाहिजे तुम्हाला, अधिकारी झाले पाहिजे पोरं तुमचे, माहित होईल तुमचं वैयक्तिक दिलेलं, दुसऱ्यांनी काय दिलं तुम्हाला काय माहित होणार. त्यामुळे दुसऱ्याचं काय हे एकूण सार काढलाय फक्त याच्यातला, कारण इतकं सांगायचं जर म्हणलं तर आपली तीन दिवस बैठक चालत. हे सार थोडा थोडा तुम्हाला सांगायला, याच्यात तुम्ही समजून घ्या आणि परिवर्तन पण करा स्वतः. आपण बघा किती खोलात जाणं गरजेचं आहे आणखीन पण. आणि समाधान केल्यासारखं म्हणतात ना, कळत आहे ना तुम्हाला मी काय बोलतो? मी सांगितलं म्हणून मला समाधान करायचं म्हणून कुठेतरी काही नाही लिहून आणले, पाच पन्नास शंभर जण जमले, वीस एक जण जमले, लिहिलं आणि मोकळे झाले. याला आरोप नका समजू, मान्य करायचं शिका. जातीचं वाटोळ होईना आणि मी जातीचं माती नाही होऊन देणार या राजकारणासाठी. जे सत्य आहे ते सगळ्यांनी स्वीकारलंच पाहिजे.
का घेतल्यात, एक मतानं जाहीर पाठिंबा दिला काही जणांनी, पण म्हणणं काय गावकऱ्याचं कोणाचंच नाही आहे त्याचं म्हणणं नाही. काय म्हणणं आहे या विषयात? म्हणणं नाही. म्हणणं आलेलं आहे की आमच्या संपूर्ण गावाचा जो कोणी उमेदवार देतो ना त्याला पूर्ण पाठिंबा. काही गावांनी असे दिले, म्हणजे याच्यात आलेले प्रकार आहेत. आता काहीचं म्हणणं असं याच्यातच अपक्ष उमेदवार देऊ नये, काहीचं म्हणणं आहे ते पाचशे तीनशे देणार होते ते देऊ नये, याचा फटका अपक्षाचा अमक्याला बसेल आणि तमक्याला बसेल. या विषयावर मी तुमच्याशी खूप बोलणार आहे, अपक्ष विषयावर. आधी बाकीचे घेतो, म्हणजे अपक्ष म्हणजे सगळ्यांचं म्हणणं नाही, पण काहीचं म्हणणं आहे अपक्ष उमेदवार आपण देऊ नये. या विषयावर मला तुम्हाला सखोल बोलायचं, आधी त्याचं सोडतो वरचं.